आणि साहेबांना देतात.
सर्वप्रथम आदरणीय श्री शरदचंद्र पवार साहेबांचे अहमदनगर शहरातील सर्व दंतवैद्यांच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करतो. आपला सर्वांचा जास्त वेळ घेत नाही. आपण सर्व या ठिकाणी लोकनेते निलेशजी लंके यांच्या जनसंवाद यात्रेच्या सांगता प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. एक प्रश्न साहेब मला आपल्या समोर आणू इच्छितो की आपण बघितलं तर डेंटल डेंटलची जी ट्रीटमेंट आहे ही कोणत्याही भारतातील कोणत्याही इन्शुरन्स कंपनीमध्ये ही डेंटलची ट्रीटमेंट कव्हर होत नाही. कोणती हेल्थ इन्शुरन्स कंपनी ही डेंटलचे इन्शुरन्स कव्हर करत नाही. त्याचे कारण अनेक असतील की कदाचित पूर्वी डेंटल हे फक्त कॉस्मेटिकमध्ये इन्क्लूड होत होतं, परंतु आजकाल डेंटलमधील ज्या समस्या आहेत की दात बसवणे किंवा इतर सगळ्या समस्या असतील, या समस्या या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य माणसाला या गरजेच्या समस्या झालेल्या आहेत आणि अनेक कारणास्तव ही डेंटल ट्रीटमेंट ही महागडी होत चाललेली आहे. मग सामान्य माणसाला किंवा गरीब रुग्णांना या ठिकाणी उपचार करण्यासाठी अनेक अडचणी येतात. म्हणून मला या ठिकाणी आपल्याला निवेदन करावंसं वाटतं की आपण संसदेत प्रश्न मांडावा किंवा आवाज उठवावा की हे या डेंटल इन्शुरन्स सर्व ज्या कंपन्या आहेत, हेल्थ इन्शुरन्स कंपन्या, यांनी हा डेंटल इन्शुरन्स आपल्या कंप आपल्या इन्शुरन्स याच्यामध्ये कव्हर करावा. म्हणजे सर्वसामान्य माणसांना आणि गरीब रुग्णांना या ठिकाणी या समस्येचा या समस्येचा फायदा होईल. आणि निश्चितच महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही योजनेमध्ये, महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये देखील या डेंटलच्या ट्रीटमेंटचा समावेश नाही. म्हणून मला पुन्हा एकदा आपणास आपणास निवेदन करावेसे वाटते की या डेंटलच्या संदर्भात आपण निश्चितच लक्ष घालावे. धन्यवाद.